सकाळचे चार वाजलेले असतात थंडीचे दिवस असतात बाहेर पूर्णपणे शांतता असते आणि घरामध्ये अनिरुद्ध त्याच्या बेडवर झोपलेला असतो तेवढ्यात त्याच्या ते फोनवर एक कॉल येतो अनिरुद्ध त्या कॉलला इग्नोर करतो आणि आपला आपला झोपी जातो त्याला वाटतं असेल कोणीतरी परत त्याला कॉल येतो परत सुद्धा तो इग्नोर करतो आता कॉल तिसऱ्या वेळेस येतो त्यावेळेस अनिरुद्ध एकदम रागारागामध्ये फोन आपल्या हातामध्ये घेतो फोन उचलतो आणि जोरात म्हणतो हॅलो कोण आहे आणि समोरच्याचा आवाज ऐकून अनिरुद्धच्या कपाळाला घाम येतो अनिरुद्ध पटकर उडतो आणि जसे जसे जे आपले स्वेटर वगैरे ते सगळ्या अंगामध्ये घालतो बाईकवर बसतो आणि जिथून फोन आला होता तिथं जातो तिथं गेल्याच्या नंतर तिथे एक छोटस घर असतं त्या घराच्या अवतीभोवती सगळं असं अशाळ पडलेलं असतं ते घर काय असं गावामध्ये नव्हतं ते घर होतं गावाच्या बाहेर एका अशा निर्जन जाग्यावर जिथे ते घर गेल्या शंभर वर्षापासून बंद पडलेलं होतं त्या घरापाशी त्या घराचा दरवाजा उघडलेला होता आणि अनि अनिरुद्ध जसा पाऊल आत टाकतो तसा पाठीमागचा दरवाजा धाड पूर्णपणे शांतता होती पूर्णपणे काळोख होता आणि त्या काळोखामध्ये अनिरुद्धच्या कानावर एक आवाज येतो आणि वाचव रे आणि बरं झाला तू आलास आणि वाचव रे असं बोलताच अनिरुद्धच्या काळजाचे ठोके हे वाचायला जोर लागले अनिरुद्ध आपल्या खिशामधून मोबाईल बाहेर काढतो मोबाईलचे टॉर्च लावतो आणि बघत बघत समोर जातो जिकडून तो आवाज येतो आणि तो आवाज एका कोपऱ्यामधून येत असतो त्या कोपऱ्यामध्ये पूर्णपणे रक्तामध्ये ओला झालेला त्याचा मित्र ज्याचं नाव हार्दिक असं असतं तो बसलेला असतो अनिरुद्ध त्याला उठवतो आणि त्याला बोलतो काय झालंय त्यावर हार्दिक दुसरीकडे बोर्ड दाखवतो आणि अनि अनिरुद्ध तिकडं कलून बघतो आणि तिकडं टॉर्च लावतो तर त्याला एवढा मोठा झटका बसतो की याच्या अगोदर तसं दृश्य त्यानं कधीही बघितलं नाही तर नमस्कार मित्रांनो माझं नाव आशिष आणि तुमच्या सर्वांचा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे अनलाईक हॉरर असं अनिरुद्ध हार्दिक आणि अजय हे लहानपणचे मित्र होते एकमेकांशी म्हणून काहीही करायचे नाही कॉलेजला सोबत शाळेमध्ये सोबत क्लासेसला सोबत आणि इनवन की काही टुकारपणा करायचा असेल ना तिथं सुद्धा तिघ जण सोबतच होते आता तिघा जणांच्या घरची जी फायनान्शियल कंडिशन होती ती सुद्धा बेटर होती त्यांना कसलंच टेन्शन नव्हतं एकदम हॅपी आणि एकदम चांगल्या पद्धतीने ते पोरं जगायचे आता त्याच्यामधला जो अजय नावाचा मुलगा असतो त्याला ना एक आगावची चूल असते तो अशी चूल असते की त्याला हॉरर फार जास्त आवडायचं त्याला हॉरर गोष्टी करायला हॉरर एक्सपिरियन्स घ्यायला फार जास्त आवडायचे आता त्याचा काय फारसा भरोसा नसतो होतो, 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 ते म्हणतात ना की जर झोपलेल्या नागाला आपण घुनवतो घुसळवतो खेळवतो तशा प्रकारचं त्याचं काम होतं आणि असं नाही की त्यांना एखादं काम आवडलं आणि ते केलं नाही त्यांना ॲडवेंचर पण फार जास्त पसंत होते त्यांना वेगळ्या वेगळ्या गोष्टी अनुभवायला फार फार पसंत होत्या आता जण सारखेच होते एका मनाचे होते त्यामुळे सोबत राहायचे प्रत्येक कामामध्ये प्रत्येक भांडणामध्ये प्रत्येक सिच्युएशन मध्ये तिघ सोबतच असायचे आता त्याच्यामधला जो अजय होता तो थोडासा वेगळा होता त्याचे विचार थोडेसे वेगळे होते आता बरेचसे दिवस झाले होते तिघही जण आपापल्या घरी बोर झाले होते आणि तिघा जणांनी प्लॅन केला की आपण आता कुठंतरी फिरायला जायचंय आणि फिरवून येऊया आता फिरणं असं नाही की त्यांचं की दहा बारा दिवस जायचं दहा बारा दिवसाच्या नंतर यायचं नाही दोन तीन घंट्यासाठी कुठेतरी शहराच्या बाहेर जायचं एखादा असं प्लेस पाहिजे जिथे शांतता असली पाहिजे थोडं बसायला चांगली जागा असली पाहिजे आणि गप्पा मारायची आणि वापस यायचं अशा प्रकारचा त्यांचा प्लॅन होता त्याच्यामुळं की त्यांनी एक एक राईड भेटावी त्यांना मोटरसायकलवर सोबत सोबत जायचं सोबत सोबत यायचं थोडंसं बसायचं थोडीशी मजा करायची आणि घराकडे परत यायचं कारण की त्यांचं पूर्ण शिक्षण झालेलं होतं कॉलेज झालं होतं बाकी जे काय करायचं ते सगळं झालेलं होतं आणि सगळेजण आपापल्या लाईफमध्ये थोडेफार सेटल होते अजय जो होता त्याला नोकरी लागलेली होती आणि जो हार्दिक होता तो घरीच होता त्याच्या घरचा व्यवसाय सांभाळत होता आणि जो अनिरुद्ध तो सुद्धा त्याचा व्यवसाय सांभाळत होता तर अशा प्रकारे या तिघा जणांची लाईफस्टाईल होती आणि या तिघा जणांनी एक दिवस अशा प्रकारचा प्लॅन केला की आपण कुठेतरी फिरायला जायचंय प्लॅन केल्या हिशोबाने ते तिघही जण घरातून बाहेर पडले तिघाही जणांनी आपल्या आपल्या बाईक्स काढल्या मोटरसायकली आणि त्याच्यावर बसून फिरायला गेले जिथं त्यांनी ते लोकेशन सेट केलं होतं तिथं तिथं गेल्याच्या नंतर गप्पा वगैरे मारल्या बसले मोज मस्त्या केल्या जितके पण आठ पंधरा दिवसात काय झालेलं आहे एकमेकांच्या लाईफमध्ये ते सगळं एकमेकांना शेअर केलं बघा मुलांचं असंच असतं मुलगा जर त्याच्या खास मित्राला पंधरा दिवसाच्या नंतर जर भेटला ना तर त्या पंधरा दिवसामध्ये काय काय केलंय त्याच्यासोबत काय काय झालंय काय काय नवीन केलं त्याला ते सगळं काही त्याला सांगतो मनामध्ये जितकं पण हो आहे ते सगळं त्याच्या मित्रापशी काढून टाकतो आता ही गोष्ट ना कोणीही मुलापाशी निघत नाही ज्याचा कोणी बेस्ट फ्रेंड असेल क्लोज फ्रेंड असेल ना त्याच्यापाशी ज्या गोष्टी अशा निघतात तर यांच्यासिवाय असं होतं तर यांनी एकमेकांच्या मनामधल्या सगळ्या गोष्टी काढल्या आणि रिलॅक्स झाले यांनी सोबत डबे सुद्धा सो नेले होते डबे खाल्ले वले आणि एका झाडाखाली मस्त निवांत अंग टाकलं आता जो अजय होता त्याचं लक्ष थोडस बाजूला असलेल्या गंधाट झाडीवर गेलं त्यांना वाटलं की यार वर आहे झाडी मस्त आहे या झा फिरून येऊयात जंगल टाईप दिसू लागलं ना आता जो हार्दिक आणि अनिरोध होता ते म्हणले की यार जाऊ दे ना कुठं जातो तिकडं जा या चिलट बिल्टेड असतील काही इन्फेक्शन वगैरे होईल काही होईल बाबा गावचं आपण कधी गेलो नाही झाडा झुडूप पत फिरायला त्याच्या म्हणा काय रे तुम्ही चला तर करा लय मजा येते पण तिघही जण त्या जंगल टाईप एरियामध्ये गेले तिथे गेल्याच्या नंतर ते जे नेचर आहे ते इतकं सुंदर होतं की अनिरुद्ध आणि जो हार्दिक होता त्यांचं मन अगदी भरलं ते अजयला म्हणायला लागले की यार भारी आहे यार नेचर आपण आता मोठी ट्रिप काढायला पाहिजे कुठेतरी फिरायला तेवढ्यात अजयचं लक्ष एका जागेवर जातं ज्या जाग्यावरची जी माती असते ती थोडी भुसभुशीत असते आता ती जागा ना थोडीशी विचित्र सुद्धा दिसत होती त्याच्या आजूबाजूला सगळीकडं पाला पडलेला त्या झाडांचा आणि ती एकलीच जागा छोटशी वारलेली सावरलेली तिथं पाला नाही पासोळा नाही काही नाही आणि इतके इतकं बोल रिंगण असं आणि त्याच्यामध्ये जी माती आहे ती अशी वाटत होती जशी आखाड्यामध्ये माती असते ना पैलवानगिरी करण्याच्या आखाड्यामध्ये माती असते बघा तुम्ही बघितली असेल तर तशा प्रकारची त्या जागेवर माती होती अजेचं लक्ष त्याच्यावर जातं अजय तिथं जातो त्याच्या पाठीमागं हार्दिक आणि अनिरुद्ध सुद्धा जातो तिथे गेल्याच्या जा नंतर तिथं एक वाळलेलं लिंबू अर्ध कापून फेकलेलं होतं आणि बाकी काहीच नव्हतं एकदम प्लेन होतं आणि थोडंसं असं चढ होतं असं वाटत होतं की त्या जागेवर काहीतरी पुरून ठेवले म्हणून आता अजय म्हणत होता यार इतकीच जागा कशी चांगली आहे इथं बाकीच्या जागेवर तर सगळं पाला आहे अनिरुद्ध आणि जो हार्दिक आहे तो त्याला था। म्हणलं की अरे जाऊ दे यार असू दे काय झालेलं असेल तर तू कशाला टेन्शन घ्यायलास चला आपण आपल्या निघून जाऊयात तर अजय खरं थांबा तर खरं हे दोघ जण त्याला काही न बोलता मागे फिरले आणि रस्त्याला निघाले आता तो जो अजय आहे त्यानं जोरात त्या मातीवर पाय मारला जसा पाय मारला त्याच्यामधून एक पुस्तकाचं पान बाहेर निघलं म्हणजे पुस्तकच होतं त्याच्यामध्ये पण पान बरं उघडं पडलं म्हणजे खाई वाकला थोडस सा त्याला सावरलं इकडं तिकडं आणि त्याच्या आतलं पुस्तक बाहेर काढलं बाहेर काढल्याच्या नंतर तो पुस्तकामध्ये बघतोय तर इकडचे चार पाण्या रिकामे इकडचे चार पाण्या रिकामे आणि सेंटरमध्ये एक वाक्य लिहिलेलं होतं आणि ते वाक्य संस्कृत मध्ये होतं त्याला वाचता येत नव्हतं आणि त्याच्या बाहेरचं जे कवर होतं ते कवरही विचित्र पद्धतीचं होतं आणि त्याच्या पाठीमागून जे कवर होतं ते सुद्धा विचित्र पद्धतीचं होतं एकदम लालसर कवर आणि एकदम विचित्र हातामध्ये घेतलं तर असं वाटत होतं की काय वेगळी वस्तू हातामध्ये घेतली काय की पुस्तकासारखं त्याला फीलच येत नव्हतं अशा प्रकारचं ते पुस्तक होतं आता अजय थोडा कन्फ्यूज झाला की हे एकच मंत्र कशाचं आहे मग तो ते घेतो आणि आपल्या जवळ ठेवतो आणि येतो आणि यांना दाखवतो की भाई हे पुस्तक होतं रे तिथं तिथं तो जास्त उकरून बघतो पण तिथं काही जास्त नसतं मग घरी आल्याच्या नंतर जो अजय आहे तो ते पुस्तक घेतो आपल्या टेबलवर ठेवतो आंघोळ वगैरे करतो आणि जेवण वगैरे करून आपल्या रूममध्ये परत येतो आणि जेव्हा तो रूम मध्ये येतो त्यावेळेस त्याच्या कव्हरवर अजून एक वाक्य लिहिलं गेलेलं असतं जेव्हा यानं पुस्तक घेतलं होतं त्यावेळेस त्याच्यावर एकही वाक्य नव्हतं इकडचे चार पाना सोडून पाठीमागचे चार सोडून मधात एक पान होतं त्या पानावर फक्त एक वाक्य लिहिलेलं होतं ते पण संस्कृतमध्ये ना मग कौीवर काय लिहिलेलं होतं नाही इकडच्या कोरीवर काय लिहिलेलं होतं पण जेव्हा त्याने घरामध्ये हे ठेवलं आणि त्यावेळी जेव्हा यानं बघितलं त्या वेळेस त्याला त्या कवरवर एक वाक्य लिहिलेलं दिसलं आणि ते वाक्य अर्धवट याला वाचता आलं आणि अर्धवट वाचता नाही आलं आता याला थोडंसं कन्फ्युजन झालं याला थोडंसं वेगळं वाटलं कारण की आपण जेव्हा पाहिलं होतं आणि याच्या पक्क लक्षात होतं की या कोरीवर एक काही वाक्य नव्हतं पण आता याच्यावर वाक्य आलं तरी कुठून मग याने विचार करायला की आपण कुणाला तरी विचारायला पाहिजे ब्राह्मण वगैरे असतात ना देवाची पूजा वगैरे करतात ते पोथी वगैरे वाचतात त्यांना मग हा गेलाय का पशी आणि तिथे गेल्याच्या नंतर त्याला हे पुस्तक वाचायला दिलं आता तो सुद्धा थोडा स्टँडर्ड होता तो होता। वासला, वासला या सगळा ओल्ड नव्हता त्यानं वाचलं वाचल्याच्या नंतर तो म्हणला की ह्या पुस्तकाच्या कवर जे लिहिलेलं आहे ना ते असं आहे जर तुम्हाला कोणती आत्मा बोलवायची असेल तर या पुस्तकामध्ये जो मंत्र आहे ना तो वाचायचा आणि तो कम्प्लिटली सत्तर वेळा वाचायचा आणि सत्तर वेळा वाचल्याच्या नंतर मग ती आत्मा तुमच्यापाशी येईल आणि तुमचं काम करून देईल असं त्या पुस्तकाच्या समोरच्या वाक्यावर लिहिलेलं आहे आणि जे मनातलं वाक्य आहे ते वाक्य तशाच पद्धतीचं होतं त्यालाही त्याचा अर्थ कळला नाही पण तो म्हणला की हे वाक्य असं असं वाचायचं आहे म्हणजे त्याने त्याला वाचून दाखवलं आणि तो म्हणला की बाबा हे काय विचित्र पुस्तक दिसतंय असंच फालतुगिरीमध्ये काढलेलं तर याला फेकून द्यायला काही सांभाळू नको तो बटजी महाराज त्यालाच तसा म्हणला ते पुस्तक घेतो घरी येतो आणि एका कोपऱ्यामध्ये फेकून देतो कारण यालाही तसंच वाटतं ना की एकदम काय फालतू पुस्तक आहे याच्यामध्ये काहीच नाही एक मंत्र आहे आत्मा आणि त्याच्यावर काय त्याला आत्मबित्मावर काय जास्त विश्वास नव्हता आता ही गोष्ट तो अनिरुद्धला सांगतो आणि हार्दिकला सांगतो ते पण हसतात त्याच्यावर की हा यार हे फालतू फेकून दिले पुस्तक कशाला आणलं विनाकारण तू आपण याने ते पुस्तक त्याच्या टेबलवर एका कोपऱ्यामध्ये फेकून दिलेलं होतं आठ दिवस जातात आठ दिवसाच्या नंतर जो अजय आहे तो निवांत आपल्या घरी झोपलेला असतो घरी कुणीच नसतं सगळे काही घराच्या बाहेर गेलेले असतात वाईफ त्याचे आई वडील गावी गेलेले असतात तर हा घरामध्ये पसरलेला होता तर हा थोडासा बसतो याला टीव्ही पाहतो टीव्ही मध्ये बोर होतं एखादी सिरीज पाहायचा प्रयत्न करतो ती सिरीज बोर होते याला कशातच काहीच मन लागत नाही मग त्यावेळेस याच्या लक्षात यार अरे पुस्तकावर लिहिलेलं आहे का चला एकदा आपण ते करूनच बघूयात नॉर्मली पुस्तक जातो घेतो पलंगावर येतो झोपतो आणि त्याच्यावर जो मंत्र आहे ना तो वाचायला चालू करतो जसा तो मंत्र होता तशा पद्धतीचा आणि तो असा चालू करतो की जोरजोरात म्हणायला चालू करतो घराचे दरवाजे वगैरे बंद होते एकदम असं एका सुईने सत्तर वेळा खड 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 तो मंत्र म्हणतो आणि आजूबाजूला बघतो आणि म्हणतो आत्मा आली काय एखादी काहीच हावभाव नसतो सगळं काही पूर्ण शांत होतं जशाल तसं होतं आणि याला कन्फर्म कळालं की आत्मा बीतमा काही नसती उग घुमवायच्या गोष्टी असतात आणि ते पुस्तक घेतो त्याला फाडतो आणि खिडकीतून बाहेर फेकून देतो आपल्या मित्रांना फोन लावतो त्याला म्हणतो अरे यार कस तरी वाटायला अरे कर्मण झालं तुम्ही येता काय एकदा घराकडं कर। मला कर्मण झालंय मग ते दोघं जण म्हणले हा ठीक आहे येतो आम्ही पण मग ता ता ते दोघ जणांच्या घरी येतात आता आठवड झालेली असतात आल्याच्या नंतर गप्पा वगैरे टाकतात आणि लास्टच्या गप्पाला निघतं की यानं ते पुस्तक फाडून फेकून दिले म्हणून ते असं असं झालं होतं मी विचारलं होतं तर त्यांनी ते पुस्तक उचललं आणि फेकून दिलं असं यांनी त्याच्या मित्राला सांगितलं तर जो हार्दिक आहे तो म्हणला की काय गोष्ट करायला कहाला फेकून दिलं अरे राव द्यायचं असतं थोडस तो म्हणतो की त्या खिडकीच्या बाहेर टाकले फाडून बघ जाऊन तो जातो खिडकी उघडतो खाली बघतो तो पुस्तक शाबेत कुठेही फाटलेलं नव्हतं हार्दिक अजयला म्हणतो तो तुला बिसाबिसा झाला काय तुम्हाला पुस्तक फाडून टाकलं पुस्तक तसंच खाली फेकून दिलं न्या मग अजय उठतो आणि खाली बघतो तो बी कन्फ्यूज अरे तिथे पुस्तकच नाही तुला कुठं दिसलं पुस्तक, पुस्तक। मग हार्दिक खाली पाहतो तर ते पुस्तक खरंच तिथं नव्हतं तिथून गायब झालेलं होतं पुस्तक आता जो अनिरुद्ध आहे तो जागेवरून उडतो आणि तिकडे बघण्यासाठी जातो तर त्याचं लक्ष टेबलावर जातं टेबलावर ते पुस्तक ठेवलेलं असतं आता अनिरुद्ध म्हणतो तुम्ही दोघ जण मला काय शिवत्या बनवायचा प्रयत्न करताय का पुस्तक इथं टेबलावर ठेवलेलं आणि म्हणताय की एक म्हणतो फाळड नाही एक फाळ हे काय जेव्हा त्या पुस्तकाला इथं पाहिलं त्यावेळेस ते दोघे जण शॉक कारण की जो हार्दिक आहे त्याने खाली पुस्तक पाहिले होतं पूर्ण कम्प्लीट आणि जो अजय आहे त्याने पुस्तकाचे तुकडे तुकडे केले होते आणि बाहेर फेकून दिले होते आणि आता ते पुस्तक तिथे टेबलावर होतं आता ते दोघं जण सिरियस त्यांच्या चेहऱ्यावर सिरियसनेस आणि जो अनिरुद्ध आहे त्याला वाटत होते की दोघे जण माझी फिरकी घेत आहेत ते त्यांच्याकडे बघतोय असा राग नाही एकदम आणि हे दोघे जण एकदम सिरियस अनिरुद्ध म्हणतो की काय झाले असं का करताय ते दोघे जण की नाही यार आता जो हार्दिक आहे तो म्हणतो की नाही यार मी या पुस्तकाला नेमकंच बाहेर बघितले आणि जो अजय आहे तो म्हणतो की अरे मी माझ्या हातानं तुकडे करून याला बाहेर टाकले अनिरुद्ध म्हणतो की तुम्ही दोघं ना माझी आता फिरती घेण्याच्या मागावर येतं आणि तुम्ही असं करू नका आणि मी याच्यामध्ये फसणार नाही मी तुमचं भिनारही नाही मुकाड्यानं बसा दुसऱ्या काही गप्पा करा मग हे दोघं जणांना त्याचं कोण लक्ष वेध्यासाठी म्हणजे लक्ष काढून लावायला लावलं वा अनिरुद्धला आणि तिघही जण एका जागावर बसून गप्पा वगैरे हो मारायला लागले संध्याकाळ होते संध्याकाळ पण जो अजय असतो त्याची फॅमिली घरी येणार नव्हती तर अजय म्हणला की अनिरुद्धला आणि त्या याला हार्दिकला की बाबा तुम्ही दोघं जण आज घरी थांबा आज कोणी येणार नाही आज थोडी पार्टी वगैरे आपण करूयात तर दोघे जण म्हणले करूयात दोघे जण आपल्या घरी फोन लावतात आपल्या घरच्यांना आणि सांगतात की आम्ही आज अजयच्या इथं थांबणार आहोत मग तिघही जण संध्याकाळी जेवण वगैरे करतात थोडीशी ड्रिंक वगैरे करतात आणि झोपी जातात एकाच बेडवर आता बेडवर झोपी गेल्याच्या नंतर रात्री बारा वाजता अजयच्या कानावर आवाज येतात त्याच्या वाईफचे अजू इकडे ये अजू इकडे ये तो गडबडीनं उडतो आणि इकडे तिकडे बघतो आणि कन्फ्यूज होतो की माझी वाईफ आणि माझे जे फॅमिली आहेत मेंबर्स आहेत दुसरे ते कार्यक्रमासाठी दुसऱ्या नातेवाईकाचे गेलेले आहेत आणि एवढ्या रात्री माझ्या बायकोचा आवाज येतोय तरी कसा तो तर याला उठवतो आपल्या हार्दिकला उठवतो हार्दिकला म्हणतो की हार्दिक अशाशी मला आवाज आले आहे तर हार्दिक त्याला म्हणतो की बाबा तुझी बायको तुझ्यापासून दूर गेले ना तर तुला थोडासा भास झाला असेल तसं काय नाही चाल झोपीचा आता तो परत झोपीचा होतो परत थोडा वेळ होतो थो, परत थोड्या वेळाच्या नंतर असं वाटतं की कुणीतरी अजेच्या कानापाशी येऊन आहे आणि फार विचित्र पुन्हा गडबडीन उठतो आणि बघतो तर कुणीच नसतं पुन्हा त्याला वाटतं की पुन्हा काहीतरी आपल्याला भास झाला असेल पुन्हा तो झोपी जातो आणि झोपी गेल्याच्या नंतर परत त्याच्या कानापाशी कुणीतरी काय म्हणतं आणि यावेळेस मात्र या तो पूर्णपणे शॉक होतो कारण की यावेळेस तो तेच म्हणत जे यानं मंत्र वाचलेले असतात जे कोणी पण त्याच्या कानापासून फुसफुसत होतं ना त्याच्या कानामध्ये ते मंत्र ते माणूस म्हणत होता समोरचा याला भीती वाटली याला वाटलं की हे काय प्रकार आहे यार असा, असा भयानक विचित्र प्रकार हा भटकर उठतो इकडे तिकडे बघतो आता याला ते मंत्र आठवलेले होते ध्यानात होते कारण की एक शब्द जर आपण एक वाक्य जर आपण सत्तर वेळा वाचलंय तर ते आपल्याला पाठच होऊन जातं तर याला पक्क माहीत होतं की ते मंत्र हेच आहे म्हणून हा उठतो त्या पुस्तकाकडे बघतो याला पूर्ण घाम आलेला असतो पुस्तकाकडे बघतो तर ते पुस्तक चमकत असतं याच्या रूम मधला लाईट बंद केलेला असतो हा लाईट चालू करतो त्या पुस्तकापाशी जातो तर त्या पुस्तकाचे जे पानं आहेत ते आपोआप निघायला चालू होतात आपोआप आणि ते मंत्र जे आहे त्या मंत्राच्या पानावर येऊन ते पानं थांबतात आणि ते मंत्र त्याला असं वाटतो की जसं पुस्तकाच्या पानाच्या लेअरच्या असा वरी आलाय आणि त्या मंत्रामधून आवाज येतोय त्याच मंत्राचा जसं की कोणीतरी त्या मंत्रामध्ये बसून ते मंत्र वाचतंय आणि त्याचा आवाज अजेला ऐकू येतोय अजयला तितक आहे तो सुद्धा गायब सकाळी चार वाजता चार वाजता अनिरुद्धचा फोन वाचतो तो एकदा इग्नोर करून टाकतो दुसऱ्या वेळेस येतो दुसऱ्या वेळेस इग्नोर करून टाकतो तिसऱ्या वेळेस येतो तो, तो, तो रागाने फोन उचलतो आणि हॅलो म्हणतो तिकडून त्याचा आवाज येतो हार्दिकचा हार्दिक रडत असतो ओरडत असतो चिरकत असतो आणि अनिरुद्धला म्हणतो की अनु पटकर ये मला वाचो अनु पटकर ये मला वाचो नाही तर मी मरतो आता हे वाक्य ऐकल्याच्या नंतर जो अनिरुद्ध आहे त्याच्या डोक्याला घाम येतो तो झटकर उठतो आजूबाजूला बघतो तर मित्र त्याचे नाहीयेत तो पटकर फोनमध्ये म्हणतो की अरे अरे द्या कुठेच तू कुठेच तुझं लोकेशन काय आहे तो त्याला लोकेशन सांगतो की गावाच्या बाहेर म्हणजे शहराच्या बाहेर या या जागेवर अकरा किलोमीटर लांब गेल्याच्या नंतर एक रस्ता जातो त्या रस्त्याना सरळ खाली खाली एक तुला घर त्या घरामध्ये मी बसलेला आहे आणि पटकर ये तू जर नाही आला तर माझा जीव जाईल असं म्हणल्याच्या नंतर जो अनिरोध आहे तो गरबडीनं उठतो कपडे घालतो आपले स्वेटर वगैरे घालतो आणि भर हिवामध्ये थंडीच्या कडाक्याच्या हिवामध्ये त्याला गरमी व्हायला लागते इतकं त्याला भीती वाटायला ला लागली त्याचा काळीच धडधड इतकं करायला लागलं आणि तो जसा बोला तसा त्याचा फोन करतो फोन कटल्याच्या कर नंतर याच्याही मोबाईलला नेटवर्क राहत नाही खपटकर बाहेर येतो गाडीला किक मारतो आणि जिथं त्यानं लोकेशन सांगितलेलं आहे त्या रस्त्यानातून निघतो आता ते लोकेशन दुसरं कुठलंही लोकेशन नव्हतं ते लोकेशन होतं जे हे अगोदर जिथं पुस्तक ते सापडलं होतं त्या जागचं त्या छोट्याशा जंगलामधचं लोकेशन आणि ती जी जागा होती ज्या जागेवर पुस्तक सापडलेलं होतं त्या जागेवर ते ऍक्च्युली घर होतं पण ते त्यावेळेस त्यांना दिसलं नाही आणि याच्या डोक्यामध्ये ते लोकेशन होतं त्यामुळे हा सरकन तिथं गेला तिथं गेल्याच्या नंतर बघितलं तर त्या जागेवर एक घर होत एक दरवाजा होता आणि त्याच्याकडे बघितल्याच्या नंतर हा कन्फ्यूज की इथं तर पहिले घर नव्हतं आता घर आलं कसं घर असं वाटत होतं जसं की शंभर दीडशे वर्ष झाले ते बंद पडले त्या घरावर पूर्णपणे आपल्या मुळ्या चढलेल्या झाडं फुटलेले त्या घराला असं हे असतं ना आपलं हिरवट हिरवट फुटत पाणी जास्त पडल्याच्या नंतर त्याच्यावर शेवाळ शेवाळ फुटलेलं अशा प्रकारचं ते घर होतं त्याचा दरवाजा होता ते की अर्धवत तुटलेला होता पण जड होता मोठा दरवाजा होता आणि ते उघडलेला होता अनिरुद्ध बाहेर गाडी उभी करतो आणि हळूवार मदत जातो दरवाजा तो जसं जातो जो पाठीमाग दरवाजा तुटलेला फुटलेला तो, तो, होतो। तो बंद होतो आणि तो दरवाजा बंद झाल्याच्या नंतर बाहेरचं काहीच दिसत नाही पूर्णपणे क्लिअर अंधार तो दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो पण दरवाजा उघडला जात नाही अनिरुद्ध आपल्या मोबाईल खिशातला बाहेर काढतो टॉर्च लावतो आणि इकडे तिकडे बघण्याचा प्रयत्न करतो याला कुणी दिसत काळो दिसतो याला काहीच दिसत नाही तेवढे त्याच्या ते कानावर आवाज येतो रडण्याचा आणि तो रडण्याचा आवाज असतो हार्दिकचा अनिरुद्ध त्या रडण्याच्या आवाजाकडं हळूवार जातो बघतो तर एका कोपऱ्यामध्ये हार्दिक पूर्णपणे रक्तात लालबुंद पडलेला बसलेला आहे एकदम शांततेनं त्याच्या अंगावरचे कपडे फाटलेले आहेत त्याच्या चेहऱ्यावर रक्त अंगावर रक्त केसांवर रक्त लागलेलं तो तिथं जातो तिथे गेल्याच्या नंतर बघतो आणि त्या हार्दिक कडे बघितल्याच्या नंतर अनिरुद्धचा असं अंग चळ चळच कापतो ना इतकं डेंजरस म्हणल्याच्या नंतर इमॅजिनेशन करा अर्ध्या रात्री तुमच्या मित्राचा फोन येतो एका अशा सोनसांजावर तुमचा मित्र तुम्हाला बोलवते तिथं गेल्याच्या नंतर तुमचा मित्र पूर्ण लहू लुहान रक्तामध्ये झालेला आणि त्या घरामध्ये पूर्ण अंधार काय वाटेल मी ती वाटलच ना त्याच अनिरुद्धचा सुद्धा झालं त्याला फार भीती वाटत होती आणि हे सगळा प्रकार पाहिल्याच्या नंतर त्याचं पातळ झाली एकदम खतरनाक पद्धतीनं फाटली होती तो कसा बस त्या हार्दिकच्या खांद्यावर हात ठेवतो हो हार्दिक कसा दचकतो आणि अनिरुद्ध बघतो तो म्हणत मनात त्याच्या गळ्यात पडतो आता जो अनिरुद्ध आहे तो शांतपणे त्याला गळ्यामध्ये घेतो त्याला विचारतो काय झाले तुला तो रडायला लागला आणि तो म्हणला की अरे भाई नाही भयानक कान झाले आणि तो तिकडं बोट दाखवतो जिकडं त्यानं दाखवायचं होतं तिकडं अनिरुद्ध माग वळतो तिकडे टॉर्च वगैरे करतो आणि हळूवार समोर समोर जातो जसा तो समोर समोर जातो तसा तसा त्याच्या डोळ्यासमोर एक स्त्री उभी असते आणि ती स्त्री एक विचित्र पद्धतीचे कपडे घातलेले असती तिच्या डोक्यावर एक मुकुट असतं आणि तिच्या हातामध्ये अजय असतो आणि अजय कसा असतो माहिती आहे जसं मांजराच्या पिल्ल्याला पण उचलून पकडतो ना तशा प्रकारचा अजयला उचलून पकडलेलं होता आणि त्या स्त्रीची जी हाईट होती ती कमीत कमी दहा सा ते साडे दहा फुटाची हाईट होती आणि त्या स्त्रीने अजयला हातामध्ये पकडलेलं असतं आणि त्या स्त्रीचे जे नखं असतात ते अजयच्या कातड्यात इथं घुसलेले असतात आणि अजय असा चळचळ चळचळ कापत जर कापत असतो त्याच्या अंगातून असं रक्ताचे थे थेंब खाली पडत असतात आणि ती स्त्री तो उभी असते हे पाहिल्याच्या नंतर अनिरुद्ध खतर पद्धतीनं खतरनाक पद्धतीनं असा खंगळा झाला त्याला काही समजलंच नाही मग ती स्त्री म्हणते माझी इच्छा पूर्ण करा तेव्हा मी तुम्हाला सोडे आता असं म्हणल्याच्या नंतर हा कन्फ्यूज याची इच्छा काय बाई मग ती म्हणली की मला कच्च बकर पाहिजे चालतं जिवंत ते आणून द्या ते जर आणलं तर मी तुम्हाला सोडेन मग अनिरुद्ध असा गडबडीनं बाहेर येतो त्या हार्दिकला सोबत घेतो आणि तसंच बाहेर निघून जातो की कचं बकरं आणायचं एका जागेवर एक, जागे एक माणूस राहत होता त्याच्या घरापुरं बकरं होतं ते बकरं उचलतो आणि सरळ तिकडे घेऊन जातो त्या घरामध्ये तिथे गेल्याच्या नंतर ते बकरं ठेवतो आणि ती जे आत्मा आहे ती जे स्त्री आहे ती त्या याला अजयला सोडते खाली अजयसा खाली पडतो असा गुंडाळ होण्याचा असा पडलेला असतो ती येते समोर त्या बकऱ्याला घेते आणि असं खाते जसं की ती एखादा लेग पीस खातीये अशा प्रकारे त्या बकऱ्याला खातीये आणि तेव्हा ती जोरात हसती आणि म्हणते मी आता तृप्त झाले आता माग तुम्हाला काय पाहिजे आता जो अनिरुद्ध आहे त्याला कळत नाही की हे चाललंय काय म्हणून तरी तो म्हणतो की माझ्या मित्रांची जी ही हालत झाली आहे यांना पहिल्यासारखं कर ती एका सेकंदाच्या आत यांना पहिल्यासारखं करते आणि तिथून गायब होते ती जशी गायब झाली तसं ते घरसुद्धा गायब होतं आणि हे दोघ जण त्या जंगलामध्ये असं मोकळ्यामध्ये उभे राहतात दोघं तिघ जण जो अजय आहे तो सुद्धा तिथं येतो आणि त्याला ती जागा परत दिसते ज्या जागेवर ते पुस्तक ठेवलेले असतात ते पुस्तक सुद्धा त्याला तिथं ते परत दिसत अजय पण यावेळेस ते पुस्तकाला हात लावत नाही तिथून पळत येतो घरी येतो घरी आल्याच्या नंतर निवांत बसतात इतक्या पद्धतीनं खतरनाक पद्धतीनं ते या, या सिच्युएशन मधून बाहेर आलेले असतात की त्यांना बरोबर बोलणं सुद्धा येत नाही आणि त्याच्यानंतर मग अनिरुद्ध त्यांना विचारतो की नेमकं झालंय काय आता जरा निवांध सांगा आता मग अजय सांगायला सुरुवात करतो की काल रात्री जेव्हा आपण झोपलो होतो त्यावेळेस या पुस्तकामधल्या मंत्रातून आवाज येत होता आणि ज्यावेळेस मी हे ऐकायला असं खाली गेलो त्यावेळेस बघितलं तर खरंच तो आवाज या मंत्रामधून येत होता मी हार्दिकला उठवलं हार्दिकला सोबत आणलं आणि आम्ही दोघा जणांनी कान लावण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला कुणातरी त्या पुस्तकामध्ये खेचलं आणि आम्ही या जागेवर आलो इथं आल्याच्या नंतर हे पूर्ण असं मोकळच होत आमच्या डोळ्यासमोर इथं भिंती उभ्या राहिल्या आणि मोठं घर तयार झालं आणि त्याच्यामध्ये ती स्त्री ती स्त्री आली पहिले तर तिनं आम्हाला चाटलं आमचं तिच्या नखाने रक्त बाहेर काढलं आणि नंतर ती आम्हाला म्हटली की मला बकर पाहिजे पण आम्ही इतके जास्त बिलेलो होतो की आम्हाला बाहेर चलण्याची सुद्धा ताकद नव्हती आणि आम्हाला बोलण्याची सुद्धा ताकद नव्हती त्यामुळे आम्ही तिला बकरत देऊ शकलो नाही आणि तिने आम्हाला नुसतं खेळवलं आम्हाला मारलं आम्हाला त्रास दिला ते म्हणले की मला जोपर्यंत माझी इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत मी तुमची इच्छा पूर्ण करणार नाही आणि तुम्हाला सोडणार नाही तेवढ्यात मग हार्दिकने तुला फोन लावला तू आला तू आल्याच्या नंतर हे सगळं झालं आणि आम्ही तो सुटका आलो तर ही होती स्टोरी एकदम ॲव्हरेज बेस्ट आणि कशी होती काय माहिती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा पण या स्टोरी पासून एक गोष्ट शिकायला भेटली जर कुठं काही जरी पडलेलं असेल ना त्याला पटकर उचलत न का जाऊ कोणा गोष्टी मागे काय असतं आणि कोणा गोष्टी काय नसतं हे आपल्याला माहिती नसतं त्यामुळं जग फसतं आणि असला कार्यक्रम होतो तर चला आता आजची स्टोरी इथं संपव्यात भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये तोपर्यंत नमस्कार